तुम्ही लढा. काय म्हणते ती जात की हे लोकांची बुट साफ करायचं काम आमचं आहे, आमच्या हातून कसं काढून घेतात, आमच्या हातून बुट पॉलिश करायचं काम काढू नये म्हणून कोर्टात केस आहे. का? तर ते आजही बुद्धाच्या मार्गाने गेले नाही. एखादी जात काय म्हणली असती की मी माझ्या पोराला शिकवीन, त्याला डॉक्टर बनवीन, त्याला इंजिनियर बनवीन, त्याला IAS बनवीन, IPS बनवीन, पण लोकांच्या बुट साफ करायला लावणार नाही. ही भूमिका केवळ आणि केवळ बौद्ध धम्माचेच लोक घेऊ शकतात. आणि म्हणून आम्हाला धम्म या देशामध्ये लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. अन्यथा आमचीच ही वर्गातली लोक आजही परंपरेने दिलेली कामं सोडायला तयार नाहीत. सोडायला सोडा, ते आम्हाला का देत नाही म्हणून भांडतायत. बाबासाहेबांनी बौद्ध धम्म जर दिला नसता तर मला वाटतं ही केस महारांनी टाकली असती. आम्हाला गुरं ढोरं ओढायची काम का देत नाही,
अर्चना ताई, इकडून घ्या.
आमच्या हातून का काढून घेतायत, म्हणून त्यावेळी आता यावेळेस आम्ही ही केस टाकली असती. अनेक लोक, मी जेव्हा UP मध्ये जातो, MP मध्ये जातो, हरियाणाला जातो, काही लोक अजूनही तिथे बाबासाहेबांना खूप मानतात पण धम्माकडे यायला तयार नाही. मग आमचेच जे नेते मंडळी आहेत, राजकीय लोक, ते काय म्हणतात माहित आहे? बाबा साहब ने तो बहुत अच्छे अच्छे काम किए, बाबा साहब ने बहुत बड़े बड़े काम किए, लेकिन उनसे एक ही गलती हो गई. त्यांच्याकडे एकच चूक झाली, त्यांनी बुद्धाचा धम्म स्वीकारला, बौद्ध धम्म स्वीकारा. म्हणून आज ती लोक, कारण बाबासाहेबांचा राजकीय वापर करायचा आहे आणि राजकीय वापर करताना बाबासाहेब आम्हाला हवेत, पण धम्म म्हटलं की हिंदूंची मतं मिळणार नाहीत, म्हणून त्यांना हिंदू असलेले बाबासाहेब चालतात. 1956 पूर्वीचे बाबासाहेब त्यांना हवेत, पण 1956 ला दीक्षा घेणारे बाबासाहेब त्यांना नको. आणि मग ते काय म्हणतात, बाबासाहेब से एक ही गलती हो गई की बाबासाहेब ने बौद्ध धर्म स्वीकार लिया. पण आज मी तुम्हा लोकांना सांगू इच्छितो, 1916 पासून ते 1956 पर्यंत जो काही 40 वर्षाचा कारकीर्द बाबासाहेब आंबेडकरांना मिळाला, जी काही चळवळ बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या जीवनात केली, त्या चळवळीतला सगळ्यात मोठा मास्टर स्ट्रोक जर कोणता असेल तर तो बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारलेला बौद्ध धम्म हा बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनातला सगळ्यात मोठा मास्टर स्ट्रोक आहे.
आज जर आम्ही बौद्ध झालो नसतो, ही लोक इथे बसली असती का? ही कुठं असती माहित आहे? आज कावड घेत फिरत असती, कावड यात्रेत दिसली असती ही लोक. आम्ही गाडीने प्रवास करत असतो, चालत चालत मुंबईहून चालत चालत पोरं, युथ, युवा मुलं ही शिर्डीला निघतायत चालत. मध्ये कुठे किती मरत असतील माहिती नाही, थंडीमध्ये गरमीमध्ये चालत निघतायत. मी कधी कधी विचार करतो की बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध केलं नसतं तर कदाचित या रांगेत आम्ही ते दिसलो असतो. पण आमची रांग आता तिथे नाही. आमची रांग कुठे आहे? कॉलेजेसमध्ये आहे, स्कूल्समध्ये आहे. आणि म्हणून आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हा धम्म हा अधिक प्रिय आहे. पण ही परिषद होत असतानाही ज्या गोष्टींसाठी हनुमंतेंनी मला सांगितलं की आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करा. आज एकीकडे संपूर्ण देशात एकीकडे आपली संख्या वाढत चालली, परिषदा वाढत चालल्या, धम्म परिषदांचे कार्यक्रम वाढत चालले, दुसरीकडे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधानिक अधिकार हे एक एक करून रोज नष्ट होत चालले, रोज नष्ट होत चालले. एकीकडे आम्ही आमचे कार्यक्रम वाढवतोय आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले अधिकार आम्ही सुरक्षित ठेवू शकत नाही. आज देशावर पुन्हा मनुस्मृती डोकं वर काढतंय अशा पद्धतीचं वातावरण आज संपूर्ण देशभरात आहे. येणाऱ्या 2 वर्षात, 5 वर्षात जे काही अधिकार आमच्याकडे आहेत ते राहतील की नाही हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह आम्हा सगळ्यांसमोर आहे. आज या देशाचं संविधान धोक्यामध्ये आहे. बाबासाहेब आंबेडकर आम्हाला बुद्धाचाच हा धम्म का देऊन गेले? काय हेतू होता बाबासाहेबांचा? बाबासाहेब आंबेडकरांच्या हे लक्षात आलं होतं की या देशाचा संविधान सर्वोत्कृष्ट आहे. या देशाच्या संविधानामध्ये सगळ्या जाती, सगळ्या धर्मांसाठी न्याय त्याच्यामध्ये आहे. पण ज्यांच्या हातामध्ये मी हा संविधान देतोय ती लोक कधीही हा देश संविधानावर चालवणार नाहीत.